उठा मधून.
हॅलो जावई बापू, अहो तुमचीच वाट बघत बसलो होतो मी.
कशासाठी?
कशासाठी म्हणजे अहो सकाळ सकाळ बिन हंड्रेडीचं गेलं ना तुम्ही. काय झालं, तुमची नवी हंड्रेड म्या घातली आणि तुम्ही तसंच गेलं काय म्हणलं?
एवढं बोंबलाची काय करायचं? शेजारी पाजारी माणसं असतात. आता मी तुम्ही माझी घातली मला काहीतरी घालून जावं लागेल ना, का बोंबलत जाऊ मी?
मग ती बोक पडलेली अंडरपॅन्ट घालून गेला बाई तुम्ही.
हळू बोला, मला ऐकाय येतं, मी जवळच आहे तुमच्या. आपल्यातले आपल्यात राहून द्या ना, काय सांगायची गरज आहे ओरडून?
काय सांगायचे म्हणजे शेजारी काय बिन हंड्रेडीचा हिंडाच्यात काय काय त्यांच्या घरी नाही काय?
तात्या, ही गाव नाही, शहरात येत आपण. हा,
बरं चालतंय, बरं ते जाऊ द्या. दिवस कस काय गेला तुमचा?
तिचं बरं आहे का?
तिचं बरं आहे, तिने मला तुमचं ते काय चपट कॉम्प्युटर कसलं लॅटपॉट त्याच्यावर पिक्चर लावून दिलं तर चांगला.
हा, तुम्हाला कोण चालू करायला लावलं होतं?
अहो मला कर्माना दिवसभर झालं सारखी कांतीची आठवण येत होती, मग तिने दिलं मला पिक्चर लावून त्याच्यावर.
मग
हा मग काय, अहो पिक्चर बघता बघता लय गरम झालं तुमचं ते डाबडं, काय उपयोगाचं नाही राहिले. मग मी काय केलं, मी फिटर मग होतो बरं का आधी, मला लय अक्कल आहे. म्या गाड्याचं इंजिन गरम झालं काय करीत आहेत, आईला ती त्यात का त्यात मी तुमच्या त्या लॅटपॉट मध्ये ना खायला ओतून दिलं बघा आतमध्ये.
हा, ह्यांना काय डोकं फिकं आहे का नाही रे? हा, तुझं बरं आहे का?
हा बरं वाटतंय.
ह्यांना नसते कुठं आणि कोणी करायला सांगितले? ती कॉम्प्युटर बिघडलं तर काय करायचं मी आता?
कॅम्प्युटर नाही लॅटपॉट काय असतंय चपट ती.
काय डोक्याचा भाग आहे का नाही कोण
अहो बटन बी जाम झाली ती, अशी आईल मध्ये बुडवल्यात,
हो तात्या, ते बंद पाडलं तुम्ही.
बंद पडले वय.
मग काय?
मग त्यात काय चिडायचं कारण आहे? हा जावाई बापू कॉम्प्युटर इंजिनियर म्हणजे कॉम्प्युटरचं फिटरच आहेत ना, करते ना ते नीट.
अहो तात्या, नको तिथं डोकं नका लावीत जाऊ आता तुम्ही.
काय नको तिथं, तू बी त्यांचीच बाजू घेते काय? नको नको झालं काय इथं तुम्हाला? हा अरे नुसतं विचारलं त्यांना आल्यानंतर अंडरपॅन्ट घातली होती का नाही, त्याच्याहून ख्याकसलं माय हो. हा
अहो पण इथं लोक राहत्या, तुम्ही काय बोला त्या?
अरे लोक काय बी नानरेडीची आहेत का? तो बी लागली बापाला शिकवायला, चल होय आतमध्ये सांगत येत मला. अरे इचराव का नाही कोणाला, पुण्य करणार पापे नाहीचा नवराच बापे म्हणत ते त्या आईला.
होतंय का?
होतंय? कस काय होईन? नसतं उद्या कोणी करायला सांगत ही? हा, त्याच्या बापांना ना का या तेल होती का
त्यांना नव्हतं माहिती,
त्यांना नव्हतं माहिती, तुला कळत नाही का काय करते ती?
ते म्हणले करमत नाही म्हणून.
तू त्यांना फक्त लक्ष लावायला ठेवलं होतं तुझ्यावर, नसेल तर तिथून बाहेर निघून जायचं, बोर होतं एवढं तर. हा काय नाश्ता उद्या
झालं की नाही चालू ते?
कस काय चालू आहे ना तेल ओतल्यावर? तुम्हाला एक मॅनर्स कळायला पाहिजे. माया वस्तूला कोणत्याच हात लावायचा नाही, इथून पुढे सांगतोय.
नाही वाला, पण ते गरम झालं होतं.
अहो गरम झाले तेल आता बिघडलं तर किती ऐंशी हजार वायाला जाते.
ऐंशी हजाराचं आहे ते एवढंच डबड. त्याच्या आईला
लोकांचे मोबाईल दीड दीड लाखाचे असते, ती मोठे ह्याच्यावर माझं सगळं आता यातलं जर खराब झालं ना काही मग तुम्हाला सांगतो मी.
लोकांनी काल झक माराय दीड हजाराच्या दीड लाखाच्या वस्तू घ्यावा.
तात्या गोडीत सांगतो बरं, इथून पुढे माझ्या कसल्याच वस्तूला हात लावायच नाही, अंडर पॅन्डल सुद्धा चालणार नाही.
राहतो बाबा बिना पेंडीचा बोगा हिंडतो मी बस. लोक म्हणतात बघा याचा सासरा.
उचल डबा, मा डोकं दुखायला लागलंय आता, तुझ्यापेक्षा मला टेन्शन आलंय. इधर बॅग, उठा तुम्हीच, निघा जा पळ.
जावाय बापू, पिक्चर असते वयात एखादं इंग्लिश पिक्चर आहे का तुमच्याकडे?
इंग्लिश कुठलं कसली कळते,
अहो कानाला कळत नाही, डोळ्या बघाय बरं वाटत आहे.
डोक्याचा भाग पीक आहे, उठा बरं इथून येडपाट.
करावं म्हाताऱ्या माणसाची सेवा, काय लाका माणूस की नाही.
दुसरं लग्न करायचं निघालंय, उठ के एक टेन्शन देतोय मोकार. आता काय करायचं याला? हा ब्रश ब्रश कुठे गेला माझा? तात्या ब्रश कोणाचा आहे?
हा
ब्रश कोणाचा आहे? हा
अरे तुमच्याच तिथे घेतला होता मी.
माझा उष्ट ब्रश कस काय घातला तुम्ही?
अहो ब्रशला काय अडचण आहे, उष्ट असू नाही तर कसला असू, गरम पाण्यात बुडवला मी. हा
झाला का नवा?
हा मग
तुम्हाला रात्री काय सांगितलं होतं मी काल कॉम्प्युटरच्या वेळेस काय सांगितलं होतं?
काय?
माझ्या कसल्याच वस्तूला हातला मला विचारलं होतं का?
अहो ह्यो काय कॅम्प्युटर आहे का? वीस रुपयाचा बरस आहे.
आता मी काय करायचं?
हे काय गरम पाण्यात बुडून तुम्ही बी वापरा नंतर.
काय झालं?
मा ब्रश घातला मला शिकत आहे ते, सकाळ सकाळ हीच करायचं का मी?
अहो तात्या मला विचारायचं होतं ना, दुसरा ब्रश दिला असता तुम्हाला.
अहो नसतं तर मी पचा पचा थुकत आहे ते. आता
अहो पण मी काय म्हणतोय जावय बापू, हे बरस एक नंबर आहे बरं का तुमचा. अहो दात घासून झालं ना ह्याला मागून जाते पाठक खाजवाय बरं आहे बाई.
नाही केस काळे कराय वापरावा आणि तीच परत तोंडात घालावा.
आईला एक नंबर आयडिया दिली बरं का तुम्ही. हे बी करत जाईल मी. एक काम करा, तुम्हाला नवीनच बरंच घेऊन या. हा
अहो तात्या इथं कुठं तुम्ही दात घासू राहिले, ते आतमध्ये घाशी त्यात बाथरूम मध्ये.
बरं सोडलं तर सोडलं, त्याला पाणी सोडायचं काम आहे का नाही? तिथं नळ चालू करता येत नाही का?
अहो एकदाच सगळं ठुकून घेतो मग पाणी सोडतो ना. तुम्ही काय राव मागे लागले माझे लोकर.
हा?
मला विचारल्याशिवाय घेऊ नका बरं का, मी तुम्हाला सांगतोय. आणि ते टायवल बी माझाच आहे.
हा, मग तुम्हाला दुसरा बघा ना.
आता तिथं बघाल फिगाल यांनी पुसायचं आणि तीच मी नाही त्या फिटा झाली हो मला.
अहो बघाल पुसली तुम्ही तर डुंगाल पुसल्यागत वारडायला लागले राव, काय याला अर्थ आहे?
माझा टायवल वापरायची, माझा अंडरपॅन्ट वापरायचं, ब्रश माझाच.
अहो उद्या तुम्ही म्हणता सांडाच दुसरं मांडा, मग काय हागाय मात्रेवर राहू का मी आता? काय बोला आता?
काही बो- काही बोलत आहे हे. मला आता ब्रश कुठून आणू मी? अहो खकरायला जागा आहे की
हा
तिकडे बाथरूम आहे की.
अहो उघड्यावर बरं आहे.
उघड्या माणसाला आवाज गेले लोक काय म्हणते त्यांच्या घरी काय चाललंय?
अहो माणसं खाकरीत नाही काय मग दुसरी? हा असं काय बोलता तुम्ही? अहो यांनी
माय, या माणसाच्या डोक्याला मला बघितलं तर आता बधिरून वाटायला लागले. तू पटाना मला आता काय करू समजत नाही.
येडा आहे का तो नवरा जरा? हा अगं खाकरल्यानी काय होतं माहितीये का? पित्त नाहीसं होतं आणि चित्त धाऱ्यावर राहतं, सांगतोय नवऱ्याला.
अहो तात्या, आपण बाथरूम मध्ये करायचं होतं ना तुम्ही.
हा काय बाथरूम मध्ये यो बी बोंग यांनी हिंडा वाड्याला हागाय जायचं मी बघितलंय लहानपणी. काय सांगत याचं कौतुक? आलाय पुण्यातून लागलाय मला सांगाय.
बरं जाऊ द्या, आवरा, चहा ठेवते मी, या लवकर.
हा इला एकदम फर्स्ट क्लास आंघोळ झाली बघ.
अहो, तात्या काय करते? अगं भांड्यानं पाणी चालले, अंगावर पाणी चालले, स्वयंपाकात पाणी उडून ते टॉयलचं.
अगं.